बघा मोराची बुटी आहे पदरामध्ये बघा. ही ओरिजिनल हेडलूम साडी आहे. मार्केटला चारशे साडेचार, आपल्या इथे तुम्हाला मिळेल फक्त दोनशे पन्नास रुपयाला. त्याच्यावरती तुम्हाला पंचवीस ब्लाऊज एकदम फ्री. साडी जर लग्नामध्ये नाही घेतली तर काय मजा. आणि हजार रुपयाला तुम्हाला दोन व्हाईट बॉर्डर आली का, व्हाईट बॉर्डर आली का, मनासारखं मॅचिंग भेटलं पाहिजे, त्याला म्हणतात मिल.
नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत द्वारकादास शामकुमार चिंचवड या शाखेमध्ये आणि
एकदम मनापासून स्वागत आपलं द्वारकादास शामकुमार चिंचवड ब्रांच. आणि जे आता कसं आहे, हे ऑफर जे दाखवणार आहे ना आपण, हे ऑफर सगळ्यांना गरजेचं आहे. कारण आता लग्न सराई चालू आहे, नवरीची साड्या पाहिजे, मानापानाच्या साड्या पाहिजे आणि जवळच्या पाहुण्याला साड्या द्यायला लागतात. आपण सगळ्याचा विचार करून द्वारकादास शामकुमारने ऑफर आणले की एक जनरल माणसांना आपण काय फायदा देऊ शकतो, तो महत्वाचा आहे.
देऊ शकतो.
म्हणून आपण आज तुम्हाला जे मानापाना साडी असणार आहे, नवरीची साडी असणार आहे, वरमाई साडी असणार आहे, असं कलेक्शन दाखवणार आहेत. आणि प्लीज व्हिडिओ म्हणजे अजिबात स्किप करू नका, एक ते बडकर एक तुम्हाला ऑफर भेटणार आहेत. आणि हे पण सगळ्या ब्रांचला आपलं चिंचवड, तळेगाव, काळेवाडी, काशेरवाडी, रविवार पेठ, हडपसर, वाघोली, जिथे जिथे तुम्ही जाणार जवळचं शोरूम तुम्हाला तिथे हे सगळे ऑफर बघायला मिळत. तर सुरुवात करू आपण मानापानापासून. सुरुवात करतो. हे बघा, आहे सगळ्यात जास्त चालणारा पॅटर्न मानापाना साडीमध्ये गार्डन सिल्क. हे सगळं असं कॅटलॉग पीस मध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि सगळं असं बॉक्स पॅकिंग येणार आहे. हे बघा असं हे बॉक्स पॅकिंग मध्ये हे तुम्हाला मार्केटला तीनशे नव्वद किंवा चारशे, सव्वा चारशे अशी रेटमध्ये हे साड्या भेटतात, पण आपल्याकडे तुम्हाला हे साड्या भेटणार आहे फक्त अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपयाला ही साडी भेटेल तुम्हाला. आणि प्लस तुम्हाला ह्याच्यावरती तुम्ही समजा पंचवीस साड्या घेतल्या तर तुम्हाला पंचवीस ब्लाऊज एकदम फ्री भेटणार आहे. हे बघा, हे सगळं असे कॅटलॉग पीस मध्ये येणार आहेत आणि सगळं असं बॉक्स पॅकिंग येणार आहेत. आता या साडीची लांबी रुंदी बघा, एकदम पूर्ण शेवटपर्यंत आपल्या लेसला हे पट्टी लावलेली आहे सुरत साडी, जे मार्केटला चारशे साडेचारशे असे रेंजमध्ये विकले जातात, तेच साडी आपल्या इथे तुम्हाला मिळेल फक्त दोनशे पन्नास रुपयाला. आणि प्लस त्याच्यावरती तुम्हाला पंचवीस ब्लाऊज एकदम फ्री. हे बघा, अडीचशे रुपयाला साडी, पंचवीस साड्या घ्या आणि पंचवीस ब्लाऊज एकदम फ्री घ्या. हे बघा, आणि ब्लाऊज पण असं चांगल्या क्वालिटीचं आहे, तुम्ही बघू शकता. एक बंडल येणार आहे असं, ऐंशी कट त्याची साईज असणार आहेत आणि पंचवीस साड्यावर पंचवीस ब्लाऊज एकदम फ्री विथ ब्लाऊज पीस आहे. ऑलरेडी ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहे. आणि प्लस कसं आहे, आपण कोणाला साड्या देतो तर आपल्याला ब्लाऊज पण परचेस करावंच लागतं. या साडीची किंमत आहे ताई चारशे पंच्याहत्तर रुपये, पण आपण देणार आहे ही साडी फक्त दोनशे पन्नास रुपयाला. ते पण त्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज एकदम फ्री भेटणार आहे. त्याचा पुढचा आहे बघा ईश्वरी सिल्क.
हे जोडी ऑफर मध्ये साडेपाचशे रुपयाची रेट आहे, पण सध्या आपण आणलेली आहे सातशे रुपयाला दोन साड्या. हे बघा, सातशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या भेटणार आहे. याच्यामध्ये बघा असा कलर असणार आहे ते. हे बघा कलरची भरमार आहे, कलर बघा. आणि ह्याच्यावरती तुम्ही पंचवीस साड्या घेतल्या तर तुम्हाला एक बंडल फ्री मध्ये भेटणार आहे ब्लाऊज. कॉन्ट्रास्ट बॉर्डर येतील त्याची आणि कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे आणि विथ ब्लाऊज आहेत. हे बघा एकदम सुंदर साडी आहे. आठशे पन्नास रुपये या बनारसी ब्रोकेटची रे म्हणजे कि साडीची किंमत आहे, पण आपण देणार आहे तुम्हाला नऊशे रुपयाला दोन साड्या,
नऊशेला दोन
नऊशेला दोन. आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ब्लाऊजचा बंडल फ्री मध्ये भेटणार आहे. बोला त्याचा पुढचा पॅटर्न आहे हे बघा, हे जोडी ऑफर मध्ये ही आठशे नव्वद रुपयाची साडी आहे, बनारसी ब्रोकेट प्लस मीना बॉर्डर. हे पण विथ ब्लाऊज पीस आहेत. हे बघा ही आठशे नव्वद रुपयाची साडी तुम्हाला भेटणार आहे नऊशे रुपयाला जोडी. याच्यावरती ब्लाऊज फ्री नाही, कारण ही थोडी भारीतली साडी आहे. आपण नऊशेला जोडी एकदम सुंदर ऑफर देतोय. ओरिजिनल बनारसी ब्रोकेट आहे. हे सगळ्यामध्ये तुम्हाला दहा ते बारा कलर बघायला मिळेल असं. हे बघा एक ते बडकर एक कलर. हे बघा मीना बॉर्डर आणि बघा गडवाल सिल्क, ही ओरिजिनल गडवाल सिल्क आहे, विथ ब्लाऊज पीस आहे, लाइनिंगचा पदर येईल. हे बघा हा इकडे तुम्हाला कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज येणार आहे. याची किंमत आहे ताई आठशे पंचावन्न आणि ही पण तुम्हाला आम्ही जोडी ऑफर मध्ये आणली आहे सध्या नऊशे रुपयाला जोडी, दहा ते बारा कलर. जे साडी असतात ब्रँडेड, ते तुम्हाला मार्केटला आठशे नऊशे हजार अशा रेंजमध्ये विकले जातात काय, तर ते साडी आपल्याकडे तुम्हाला आम्ही जोडी ऑफर मध्ये आणलेले आहेत. एकदम ब्रँडेड कॅटलॉग पीस आहेत हा. ठीक आहे, या साडी तुम्हाला मार्केटला हजारच्या खाली भेटायची नाही, पण आपण देणार आहे तुम्हाला बाराशे रुपयाला दोन साड्या.
म्हणजे सहाशेला एकच बस.
हा सिंगल पीस घेतला तर सहाशे पन्नास आणि जोडी घेतली तर बाराशे रुपयाला दोन साड्या. एकदम सुंदर साडी आहे, सगळं एकदम हेवी रेंजची साडी आहे. त्याचं मटेरियल बघा आणि सगळं एकदम फॅन्सी डिझाईन आहे त्याच्यामध्ये. विथ ब्लाऊज, ब्लाऊज पण खूप मोठा येणार त्याचा. आणि हे हजार रुपयाची साडी तुम्हाला कमीत कमी मार्केटमध्ये तुम्हाला पे करावे लागतात, पण आपण देणार आहे बाराशे रुपयामध्ये दोन साड्या. डिझाईन्स बघा तुम्ही, हे सगळे कॅटलॉग पीस आहेत. हे सगळे कॅटलॉग पीस तुम्हाला बाराशेला जोडी भेटेल. राजलक्ष्मी पैठणी ही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. राजलक्ष्मी पैठणी चौदाशे नव्वद रुपये या साडीची किंमत आहे, पण सध्या आपण एकदम लगनसराई महामहोत्सव सेल चालवतोय आता. त्या सेलमध्ये तुम्हाला मिळेल सातशे ऐंशी रुपयाला फक्त.
चौदाशे नव्वदची सातशे ऐंशी रुपये. राजलक्ष्मी पैठणी आठ नऊ कलर अवेलेबल असतात आणि विथ ब्लाऊज पीस आहे. आणि साडीला बघा शेवटपर्यंत असे बुट्टे येणार आहेत. हे बघा असा डिज बुट्टीचा एकदम सुंदर ब्लाऊज दिलेला आहे त्याला. आता तक्षशिला एकदम चांगली क्वालिटीची तक्षशिला आहे. तसे तक्षशिला तुम्हाला साडेतीनशेला पण भेटते, पण ही हजार बाराशे जी मार्केटमध्ये विकली जाते ती तक्षशिला आहे. आपण आणले तुम्हाला हजार रुपयाला जोडी. सिंगल पीस घेतला तर पाचशे नव्वद आणि हजार रुपयाला तुम्हाला दोन तक्षशिला पैठणी घेता येणार. त्याच्यामध्ये कलर बघा, कलरची भरमार आहेत. सध्या परत आपण रिलॉन्चिंग केली आहे. एकदम सुंदर पैठणी आहे तक्षशिला पैठणी. आणि त्याचा ब्लाऊज बघा, हा बघा पदर पूर्ण भरलेला असणार आहे आणि हा असा बुट्टीचा ब्लाऊज येईल. हे बघा, हा कोयरी बुट्टी आणि बॉर्डर परत आपल्याला स्लीव्हला बॉर्डर येणार आहे. हजार रुपयाला दोन पैठण्या. बघा आपण ओरिजिनल आपल्या मिलमध्ये बनवलेली डोला सिल्क. या साडीची मार्केटमध्ये किंमत असती, तुम्हीच चेक करायची, तुम्हाला हजार अकराशे बाराशे अशी रेंज असती. पण ही ओरिजिनल डोला सिल्क आपण देणार आहे ताई आठशे नव्वद रुपयाला सिंगल पीस आणि पंधराशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या परचेस करता येणार.
पंधराशेला दोन,
पंधराशेला दोन, एकदम खतरनाक जोडी ऑफर आणलेला आहे. आणि हे जे जोडी ऑफर आणले हे आपलंच कस्टमर लोकांच्या म्हणजे डिमांडवर आपण आणले, कारण लगनसराई चालू झाले की कसं आहे मानापानामध्ये साड्या लागतात लोकांना, म्हणून ते आपले वाट बघताय की द्वारकादास श्यामकुमारला जोडी. एकदम सुंदर साडी आहे, चापून चोपून बसते. पंधराशे रुपयाला दोन, आठशे नव्वदला सिंगल पीस आणि प्लस तीन टक्का कॅशबॅक. डेअरी मिल्क सिल्क या साडीचं नाव आहे. आता या साडीची किंमत आहे तेराशे पंधरा रुपये, ठीक आहे. पण आपण सध्या आपल्या इथं लगनसराई महामहोत्सव सेल चालू आहे, म्हणून एकदम धमाकादार आपलंच लाडके बहिणीसाठी आपण ऑफरमध्ये आणलेली आहे फक्त सहाशे नव्वद रुपये. तेराशे पंधरा रुपयाची ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त सहाशे नव्वद. आपले कोणतेही पी सी एम सी ब्रांचला तुम्ही व्हिजिट करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. लिमिट हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे एकदम छोटी छोटी बुट्ट्यामध्ये आणि लांबी रुंदी फुल आहे साडीची. हे बघा, तर तुम्हाला ही साडी परचेस करायची आहे पटकन द्वारकादास श्यामकुमार पी सी एम सी ला व्हिजिट करा कोणत्याही शोरूम मध्ये. तेराशे पंधरा रुपयाची साडी फक्त सहाशे नव्वद रुपये. आपण आपलंच मिलचा माल आहे, बेंगलोर मिलमध्ये आपण तयार केलेलं आहे आणि पॅटर्नचं नाव आहे पूर्वी सिल्क.
पूर्वी सिल्क
नाव लक्षात राहू द्या, पूर्वी सिल्क. तर या साडीची किंमत आहे एकोणीसशे नव्वद रुपये. पूर्ण साडी असं बघा बनारसी लुक देते तुम्हाला आणि चापून चोपून बसणारे सगळं बॉक्स पॅकिंग मध्ये असं एकदम फ्रेश माल आलेला आहे. या साडीची ऑफर प्राइस ठरवली आहे आपण फक्त बाराशे नव्वद रुपये. म्हणजे ही दोन हजाराची साडी पूर्वी सिल्क तुम्हाला भेटणार आहे आता सध्या ऑफरमध्ये बाराशे नव्वद. फुल अवेलेबल आहेत, लिमिटेड ऑफर आहे एक महिन्यासाठी. तर लवकर लवकर दुकानाला व्हिजिट करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. पूर्वीच डिझाईन बघायला मिळतील.
चार ते पाच.
हो, वेगळं वेगळं बुट्ट, छोटे बुट्ट, मोठं बुट्ट.
व्हाईट बॉर्डर आली का, व्हाईट बॉर्डर आली का, रिस्टॉक झालेली आहे. चिंचवड, तळेगाव, काशरवाडी, काळेवाडी सगळीकडं. आता तुम्ही बघा माझ्या इकडे बघताय ते बघा, छोटं चेक्स मध्ये इरकल बावीसशे रुपयाची साडी आहे फक्त पंधराशे नव्वद रुपयाला. आणि माझ्या लेफ्टला बघताय तुम्ही बघा, व्हाईट बॉर्डर बॉर्डर मध्ये एकदम प्लेन आणि बिग टेम्पल, हे पण बावीसशे रुपयाची आहे फक्त चौदाशे पन्नास. आणि हे बघा ही ओरिजिनल इरकल बत्तीसशे रुपयाची फक्त एकवीसशे पन्नास. खजाना आणलाय खजाना. हे बघा कलर कॉम्बिनेशन मॅचिंग बघा तुम्ही. सगळं लोक म्हणतात मिल मिल मिल, पण मिल मध्ये सगळं असं मॅचिंग पाहिजे, मनासारखं मॅचिंग भेटलं पाहिजे, त्याला म्हणतात मिल. आणि कुठलेही दुकानात जाऊन तुम्ही हे साडी परचेस करू शकतात आपला द्वारकादास श्यामकुमार. तर लवकर लवकर आपलं जवळच्या ब्रांचला व्हिजिट करावं आणि या इरकलचा ऑफर मधला फायदा घ्यावा. केलेली आहे मशरू सिल्क, ओरिजिनल मशरू सिल्क आहे. त्याची किंमत आहे चार हजार एकशे पासष्ट रुपये. किती?
चार हजार पासष्ट.
चार हजार एकशे पासष्ट. पण सध्या आपण लगनसराई महामहोत्सव सेल चालवतोय, त्याच्यामध्ये ह्याची किंमत ठरवली आपण फक्त एकवीसशे नव्वद रुपये. आता ही साडी जर लग्नामध्ये नाही घेतली तर काय मजा. पेटण्या वेटण्या ते कॉमन आहे. एखादी जरा मशरू सिल्क वेगळी असं नाही का, रफ अँड टफ यूज करायला, आणि प्लस होम वॉशेबल साडी आहे. तुम्ही कशी धुवा कशी वापरा, फुल गॅरंटेड साडी आहे.
वा
कलर विलर फुल गॅरंटेड असणार आहेत. आणि एकदम साटिन सिल्क असतं ना, त्याच्यातला फॅब्रिक आहे. आणि साडीचं नाव आहे मसरू सिल्क. चार हजार एकशे पासष्ट रुपयाची ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त एकवीसशे नव्वद रुपये. धमाकादार ऑफरमध्ये तुम्हाला काय आणलंय बघा. आता ही आहे पैठणी, पूर्ण एकदम लोटस पदर आहे त्याचा, प्लस पैठणी बॉर्डर आहे. आणि आतमध्ये बघा मोराची बोटी आहे. आणि इकडे बघा ही आहे कांजीवरम, याच्यामध्ये कोम्बो आहे. बॉर्डर जो आहे पेठ आपलं म्हणजे कांजीवरमची आहे आणि पदरामध्ये बघा पैठणीचा पदर टाकलेला आहे. आता या साड्याची किंमत आहे ताई साडेसहा हजार रुपये. ही ओरिजिनल हेडलूम साडी आहेत, पण सध्या आपण ऑफर आणलेलं आहे धमाकादार लगनसराई महामहोत्सव सेलमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला चार हजार दोनशे नव्वद प्लस तीन टक्का कॅशबॅक आणि पिको फॉल फिनिशिंग हे सगळं करून भेटणार आहेत. हे बघा वरमाई कलर, एकदम सुंदर साडी आहेत. लग्नात ही साडी पाहिजेच. साडेसहा हजाराची ही पैठणी भेटणार आहे तुम्हाला फक्त चार हजार दोनशे नव्वद रुपयाला. आणि कांजीवरम पाहिजे तर कांजीवरम घ्या, सेम रेट चार हजार दोनशे नव्वद. आणि त्याच्यामध्ये आता कलर मॅचिंग बघा, एक ते बडकर एक मॅचिंग आहे. असला कलर मॅचिंग आपण म्हणजे कस्टमरच्या डिमांडवर कस्टमाइज करून मॅचिंग बनवत होत आहे. जर या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे तर आपला जवळची ब्रांच द्वारकादास श्यामकुमारला व्हिजिट करा. तर कुठल्याही जवळची ब्रांचमध्ये जावा. हा तुम्ही वेडिंग कलेक्शन जो बघताय, तळेगाव, काळेवाडी, काशरवाडी, चिंचवड, रविवार पेठ, तुम्हाला जिथं तुम्हाला जवळ पडतंय तिथे जा. आता ही साडी बघा, ही साडी आहे सात हजार दोनशे पन्नासची, पण आता सध्या आपण लगनसराई ऑफरमध्ये या साडीची किंमत ठरवलेली आहे तीन हजार नऊशे नव्वद प्लस तीन टक्का कॅशबॅक.
आणि या साडीची किंमत बघा, ही सात हजार नऊशेची आहे, पण सध्या ऑफरमध्ये आणलेली आहे चार हजार सहाशे तीस रुपयाला. तर हे धमाकादार वेडिंग कलेक्शन जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर जवळची ब्रांच द्वारकादास श्यामकुमार कोणत्याही ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि एकदम सुंदर मॅचिंग दिलेलं आहे. आता या साडीची बॉर्डर बघत आहे, एकदम जरदोशी वर्कमध्ये असं सुंदर बॉर्डर बनवली आहे, डिझायनर ब्लाऊज आहे आणि त्याचा बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. बघा वा ऑफ व्हाईट मोती कलर, म्हणजे ह्याला रेखा कलर म्हणतो आपण, रेखा कलरची साडी प्लस कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, एकदम सुंदर गोल्डन बेसमध्ये साडी बनवलेली आहे आणि कटवर्कची बॉर्डर आहे. या साड्या तुम्हाला पाहिजे. हे सगळं कॅटलॉग डिझायनर पीस आहेत. प्रत्येक साडी बनवायला सात दिवस लागतात. डिझायनर पीस आहे, हाताने बनवावं लागतात. सुंदर पीस आहे. तुम्हाला जी ब्रांच जवळ पडते तिथे जा आणि या ऑफरचा फायदा घ्या. तीन हजार नऊशे नव्वद आणि चार हजार सहाशे तीस. एकदम सुंदर साडी आहे आणि अंगाला एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन बघा. पॅटर्न बघतोय हा ओरिजिनल जामदानी, त्याची किंमत आहे ताई पाच हजार नऊशे नव्वद रुपये, पण सध्या आपण ऑफरमध्ये आणलेली आहे ओरिजिनल जामदानी तीन हजार एकशे पन्नास.
वाव,
एकदम सुंदर साडी आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. हे बघा भरलेला असा रिच एकदम पल्लू येणार आहे त्याचा आणि पूर्ण बघा ओरिजिनल टिश्यू जरीमध्ये ही साडी बनवलेली आहे. ओरिजिनल ओरिजिनल जामदानी, जामदानीच्या नावाने खूप लोक साड्या विकतात, पण ही ओरिजिनल जामदानी आहेत आपल्याकडे. हा बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहेत. ही पाच हजार नऊशे नव्वद रुपयाची जामदानी तुम्हाला भेटणार आहे फक्त एकतीसशे पन्नास रुपयाला. आणि या साडी बघा, ही साडी आहे आराध्या सिल्क, हा ब्रँडेड कॅटलॉग साडी आहे.
आराध्य सिल्क,
या साडीची किंमत आहे ताई तीन हजार नऊशे नव्वद, पण सध्या आपण ऑफरमध्ये आणलेली आहे बावीसशे पन्नास रुपयाला.
बावीस.
आराध्या सिल्क साडीचं नाव आहे आणि ही जामदानी आहे. बघा जामदानीमध्ये बघा सहा कलर आहे आणि आराध्यामध्ये पण सहा कलर आहे, सहा सहा कलरचा सेट असतो. पॅटर्न आपण बघतोय original south Indian Kanchi silk. हे लग्नामध्ये आपले ही एक साडी म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे, ह्याच्याशिवाय लग्नामध्ये मजा नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बघा सेल्फचा एक पॅटर्न आणि एक कॉन्ट्रास्ट आहे. आता ह्याची किंमत आहे ताई बावीस हजार तेवीस हजार असं मार्केटला प्रत्येक बॉर्डरच्या हिशोबाने रेट ठरवलेले असतात, पण आपल्याकडे हे सध्या लगनसराई महामहोत्सव सेलमध्ये आपल्या लाडके तायासाठी पुन्हा ऑफर आणलेला आहे फक्त पंधरा हजार सातशे रुपये.
वाव,
हा बावीस हजाराची ओरिजिनल हँडमेड कंची सिल्क तुम्हाला भेटणार आहे फक्त पंधरा हजार सातशे पन्नास प्लस तीन टक्का कॅशबॅक आणि पिको फॉल फिनिशिंग हे पण तुम्हाला सगळं करून भेटणार आहे आमच्यातर्फे. ठरलेले प्रत्येक ब्रांचला जी ब्रांच तुम्हाला जवळ पडते तिथे जाऊन या साडीची तुम्ही पर्चेसिंग करू शकता. चोळीच्या शालूचं पॅटर्न बघतोय, काही जण हे साडी म्हणून पण वापरतात, कारण बनारसी एवढं सॉफ्ट आणि लाईट वेट दिलेलं आहे ना, साडी म्हणून पण लोक वापरतात. आता मार्केटमध्ये बघा या साड्याची किंमत असतात चार हजार साडेचार हजार अशी या रेंजमध्ये असतात, पण आपल्याकडे बघा, तुम्हाला जर बुट्टीमध्ये पाहिजे तर बावीसशे पन्नास रुपयाला आहे. आणि जर असं भरलेला पाहिजे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पाहिजे, त्याचा एकदम सुंदर ब्लाऊज आहे, हजार नऊशे रुपये, अठ्ठावीसशे नव्वद रुपयाला फक्त. आणि प्लस तीन टक्का कॅशबॅक. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेट. तुम्ही या साड्याचे स्क्रीनशॉट घ्या, कुठल्याही दुकानात जावा म्हणा ओरिजिनल बनारसी साडी पाहिजे तुम्हाला चार हजाराच्या खाली कुठंच भेटायची नाही. पण आपण देतोय बघा बावीसशे पन्नास आणि अठ्ठावीसशे पन्नास. चॅलेंज आहे आणि सगळं ब्रांचमध्ये सध्या अवेलेबल आहे. लगन सराई चालू आहे, नवरीचे शालू आहेत. आणि जर शालूमध्ये तुम्हाला अजून थोडी हेवी रेंज पाहिजे, चार हजार, पाच हजार, दहा हजार, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता हा बघा, माझं मागं बघा, हा मीनाकारी शालू लावला आहे, ओरिजिनल बनारसी सिल्क आहे. जे मार्केटला तुम्हाला तेवीस चोवीस असं या रेंजमध्ये भेटतात, पण आपल्याकडे हे भेटेल तुम्हाला पंधरा हजार नऊशे रुपयाला. एकदम सुंदर चापून चोपून बसणारा शालू आहे. आणि सध्या नवरी स्पेशल खूप सुंदर कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे. लवकर लवकर व्हिजिट करा द्वारकादास श्यामकुमार P C M C कोणतीही ब्रांचला.